नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, कार्तिक महिना चालू आहे आणि आता दिवाळीची जी आपण सेवा केलेली आहे दिवाळीमध्ये, तर ती त्याच्यानंतर आपल्याला जी लगबग लागते, ज्याची ओढ लागते, तो आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना म्हटलं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार आहे त्याची आठवण आपल्याला येते आणि त्या सेवा आपण करण्याला अत्यंत उत्सुक असे असतो. बघा, आता हे गुरुवार बरेच जण करतात, पुरुष मंडळी असो, स्त्रिया असो, कुमारिका असो, हे व्रत करत असतात. आणि हे व्रत सर्वसाधारण वर्षभरही कोणी करतं, ज्यांचे वर्षभर असं जर संकल्प असेल तर ते वर्षभर सुद्धा हे गुरुवार करतात. आता आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत की हे गुरुवार आपल्याला कशासाठी करायचे आहेत, त्याच्यासाठी काय नियम पाळायचे आहेत, त्याचं आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे आणि आपल्याला त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे. तर सर्वात अगोदर बघा, आपल्याला ही गुरुवारचे जे उपवास आहेत ते आपल्याला का करायचे आहेत. तर बघा, आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, त्या कोणत्याही प्रकारच्या असो, मुलांविषयक असो, पैशाच्या अडचणी असो किंवा बघा काही नवऱ्याच्या अडचणी असो किंवा काही व्यसन असो, त्या एक ना अनेक प्रकारच्या अशा अडचणी असतात त्या की ज्या आपल्याला प्रत्यक्ष अशा सांगता येत नाही, पण त्या अडचणी आपल्याला स्वतःला माहीत असतात आणि त्या काही केल्या सुटत नाही. तर त्याच्यामुळे सर्वात आर्थिक अडचणही सर्वात मोठी असते. म्हणून लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न व्हावी, लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये नेहमी राहावा आणि प्रसन्नता होऊन आपल्यावर कृपादृष्टी लक्ष्मी मातेची राहावी, कशाची कमी आपल्याला पडू नये आणि आशीर्वाद आपल्याला लाभावा लक्ष्मी मातेचा, यासाठी हे गुरुवार केले जातात आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण हे गुरुवार नित्य नियमाने करतही असतो. आता बघा, 2025 रोजी 25मध्ये हे गुरुवार केव्हा आलेले आहेत आणि किती गुरुवार आलेले आहेत, तर तुम्हाला मी सांगते की 4 गुरुवार 2025मध्ये आलेले आहे. सर्वात अगोदर 27 नोव्हेंबरला पहिला गुरुवार आलेला आहे, 4 डिसेंबरला दुसरा गुरुवार आलेला आहे आणि 11 डिसेंबरला तिसरा गुरुवार आलेला आहे आणि 18 डिसेंबरला चौथा गुरुवार आलेला आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या 27 नोव्हेंबरला जो गुरुवार धरायचा आहे पहिला गुरुवार, तर 18 नोव्हेंबरला आपल्याला त्याचं उद्यापन करायचं आहे. हो, आता तुम्ही म्हणाल की जर ताई आपल्याला अडचण आली, काही मासिक पाळीचा अडचण असो किंवा दुसरी कोणतीही अडचण असो, गावाला अर्जंट जाणे असो किंवा तब्येतीविषयी आपल्याला काही समस्या असो, तर बघा अशा वेळेस आपल्याला काहीही तो गुरुवार स्किप करायचा नाही. आपल्याला चारही गुरुवारी उपवास करायचा आहे. मासिक धर्म जर तुम्हाला आलेला असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि तुम्हाला कोणाकडून शेजारी असो किंवा घरातील कोणी असो तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला पूजा मांडणी करणारं कोणी नसेल तर तुम्ही पूजा मांडणी करू नका, परंतु उपवास जरूर करायचा आहे. आणि तुम्हाला पोथी ही यूट्यूबवरती बघा, आता आपल्याला सर्व मोबाईलवरती घर बसल्या मिळत असतं, त्याच्यामुळे आपल्याला कहाणी यूट्यूबला लावून ऐकायची आहे. काहीही हरकत नाही की तुम्हाला पूजा करायला कोणी नाही भेटलं तर खूपच छान, नाही भेटलं तरी काळजी करण्याची काहीही गरज नाही. आता आपल्याला तुम्हाला ही अडचण आल्यानंतर तर समजलं. आता बघा आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे. अंगण असेल तर अंगण झाडून घ्यायचं आहे. सडा रांगोळी अंगणामध्ये टाकायचीच आहे. नंतर आपण स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात अवश्य गंगाजल टाका, नसेल तर आपल्याला गंगेचंच पाणी पूर्ण नळाला येतच असतं, त्याच्यामुळे साध्या पाण्याने जरी आंघोळ केली तरी चालणार आहे मैत्रिणींनो. आणि बघा आता आपल्याला त्या दिवशी लवकर उठून देवपूजा, आता बघा सगळं घरं झाडून पुसून आपल्याला देवपूजा करायची आहे. आणि देवपूजा केल्यानंतर पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला पोथी वाचायची आहे आणि आरती करायची आहे आणि खडे साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपल्याला ती पूजा मांडणी, आता तुम्ही म्हणाल की मासिक पाळीमध्ये जर गुरुवार गेला तर आपण पौष महिन्यामध्ये गुरुवारचं उद्यापन केलं तर चालेल का? तर नाही मैत्रिणींनो, आपल्याला मार्गशीर्ष आपण गुरुवार करतोय, त्याच्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्येच हे गुरुवार पकडायचे आहे आणि जेवढे आले तेवढे आपल्याला पकडायचे आहे. अडचण असेल तर फक्त उपवास करायचा आहे आणि गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. त्याच्यामुळे पौष महिन्यामध्ये आपल्याला लांबवायचं नाही. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यामध्येच केले जाते, त्याच्यामुळे लक्षात ठेवा की हे उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्येच करायचे आहे. तर बघा आपल्याला त्या दिवशी सकाळीच उठायचं आहे. आता तुम्हाला सांगते मी की ह्या दिवशी काय करायचं आहे, तर मीठ अजिबात खायचं नाही आहे. या उपवासाला मीठ अजिबात चालत नाही मैत्रिणींनो. आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही दूध घेऊ शकता, फलाहार घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता फळांचा, याच्यावरती आपल्याला राहायचं आहे. आणि आपल्याला फलहार घेऊनच आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला देवाला नैवेद्य गोडाचा दाखवून नंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता तुम्ही शिरा वगैरे करू शकता, खीर करू शकता आणि नैवेद्य म्हणून दाखवू शकता देवाला. आणि तुम्ही आपल्या नेहमीचा जो स्वयंपाक असतो, आपली पोळी भाजी, तर त्याचा तुम्ही त्यांच्यावरती उपवास सोडायचा आहे. आता बघा आपल्याला हे तर झालं, आपल्याला याचे नियम काय पाळायचे आहे, तर आपल्याला मीठ खायचं नाही आहे, नाहीतर तुम्ही बघा, मी काही मनाने सांगत नाही. आता हे जे आपल्याला ग्रंथ आहे हा गुरुवारच्या पोथी आहे ही, तर हा ग्रंथ आपल्याला ह्या ग्रंथामध्ये सर्व माहिती दिलेली आहे आणि ह्या ग्रंथामध्ये आपल्याला पोथी दिलेली आहे आणि मंत्र दिलेले आहेत आणि आरती दिलेली आहे महालक्ष्मीची, त्याप्रमाणे आपल्याला करायचे आहे. पूजा आपल्याला कशी करायची आहे तर बघा, आपल्याला सकाळी लवकर उठून तर आंघोळ करणे झालं. आता ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे आणि नंतर तेथे पाट किंवा आपल्याला चौरंग मांडायचा आहे आणि चौरंगावरती आपल्याला एक कोरं कापड अंथरायचं आहे. आता तुम्ही काळ्या किंवा पांढऱ्या कलरच्या ऐवजी सोडून बाकीचे कोणतेही कलर आपण वापरू शकतो आणि महालक्ष्मीला तसा लाल कलर पसंत आहे म्हणून आवडता कलर आहे म्हणून आपण लाल कलर वापरणं शक्यतो चांगलं राहील. आणि आपल्याला कोऱ्या कापडावरती तुम्हाला बघा ब्लाऊज पीस असेल साधं कोरं तरीही तुम्हाला चालणार आहे. असं काही नको की माझ्याकडे भारी खूप कापड नाही आहे का काही नाही आहे. आपण भक्ती बघा, देव हा भक्तीचा भुकेला असतो म्हणून आपण मनातून ती भक्ती करायला पाहिजे. आणि आपल्याला कोऱ्या कापडावरती काय करायचं आहे की आपल्याला मूर्ती असेल, आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती असेल, महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा साधा आपल्याला नसेल तर ही पोथी मिळते, याच्यावरती पण महालक्ष्मीचा फोटो आहे, हाही पूजेला ठेवला तर चालणार आहे आपल्याला. आणि असं आपल्याला मांडायचं आहे आणि उजव्या बाजूने आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षदा फुलं टाकायची आहे, हळदी कुंकू आणि सुपारी आणि एक नाणं टाकायचं आहे आणि विड्याची पानं त्याच्यामध्ये 5 मांडून आपल्याला घटस्थापना म्हणजेच आपल्याला कलश मांडायचा आहे आणि आपल्याला उजव्या बाजूला देवाच्या कलश स्थापना करायची आहे. आणि नंतर मग आपल्याला फोटो किंवा मूर्ती बाजूला ठेवायची आहे आणि समोर 2 विड्याची पानं घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला सुपारी गणपती म्हणून सुपारी ठेवायची आहे आणि आपण नेहमी विड्या मांडतो आणि गणपती ही सुपारीचंच स्वरूप म्हणून आपण सुपारी, गणपतीचं स्वरूप म्हणून आपण सुपारीच ठेवतो, म्हणून आपल्याला सुपारी ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला हळकुंड आणि खोबरं, खारीक आणि बदाम ह्या गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहे आणि विडा मांडायचा आहे आणि सगळ्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला बघा सगळ्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ही पोथी आपल्याला तिथे ठेवायची आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, पूजा सर्व मांडल्यानंतर आपल्याला तिथे रांगोळी काढायची आहे. छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. जर तुम्ही व्हाईट रांगोळी काढत असाल तर त्याच्यावरती हळदी कुंकू नक्की व्हायचं आहे. व्हाईट रांगोळी कधीही काढायची नसते, म्हणून आपल्याला रांगोळीवरती हळद कुंकू जरूर व्हायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की हा ग्रंथ आपल्याला दिलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला पोथी दिलेली आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला पोथी वाचायची आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्येच आरती दिलेली आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला आरती करायची आहे. आणि नंतर खडे साखरेचा किंवा दूध साखरेचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, जर तुमचा एकादशीचा कोणत्या गुरुवारी जर एकादशी शिवरात्रीचा उपवास आलेला असेल तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही नित्यनियमाने अशीच पूजा मांडायची आहे, अशीच पूजा करायची आहे. परंतु आपल्याला उपवास न सोडता आपल्याला जे तुमचे एकादशीचा उपवास आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे, परंतु तुम्हाला पूजा ही मांडायचीच आहे. म्हणजे तुमचे दोन्हीही उपवास घडतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास तुमचा जसा सुटतो तसा तुम्ही सोडायचा आहे, परंतु मग गुरुवारचा उपवास मात्र आपल्याला त्या दिवशी पूजा मांडायची आहे. आणि आता बघा, सर्वात अगोदर आपण जेव्हा पूजा मांडणार आहोत तेव्हा आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण कोणतीही पूजा आपण कोणत्या ना कोणत्या आपला त्याच्यामागे भाव असतो की आपलं हे कल्याण व्हावं किंवा आपलं काय व्हावं, आपल्याला चांगलं व्हावं, मनात कोणती ना कोणती इच्छा धरूनच आपण कोणता ना कोणता उपवास करत असतो. बघा, आपण असाच उपवास करत नाही, कोणती तरी भावना, कोणता तरी हेतू त्यामागे असतो. तर ह्याच्या मागेही आपला हेतू असतो. तुमची जी भावना असेल, जे तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला संकल्प सर्वात अगोदर करायचा आहे. तर संकल्प आपल्याला कसा करायचा आहे, तर हातामध्ये पाणी आणि अक्षदा आणि फूल घ्यायचं आहे आणि जो संकल्प असेल तुमचा तो बोलायचा आहे आणि त्या ताम्हणामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि नंतर ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आता हे तर आपण पूजा कशी करायची हे बघितलेलं आहे. पूजा मांडणीचा व्हिडिओही मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे, तर उत्तर पूजा बघा, आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला आंघोळ करून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अक्षदा हळदी कुंकू वाहायचं आहे देवावरती, फुले अर्पण करायची आहे आणि देवाला क्षमा याचना करायची आहे की हे माता, माझी पूजेमध्ये जर काही चूक झाली असेल तर ती चूक भूल माफ करा, चूक पदरात घ्या आणि माझी पूजा कबूल करा, अशी क्षमा याचना करून आपल्याला देवाला क्षमा मागायची आहे आणि नंतर आपल्याला ती पूजा उचलायची आहे. आता ही पूजा उचलायची आहे म्हणजे जे आपण कलशाच्या खाली तांदूळ किंवा गहू टाकलेले आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायचे आहे. तसेच कारण बघा, प्रत्येक गुरुवारी तेच नारळ आणि तेच आपल्याला जे खाली आपण तांदूळ किंवा गहू टाकलेले आहे तेच वापरायचे आहे. असं नाही मैत्रिणींनो, पहिल्या गुरुवारी जर आपण पूजा केली तर ते नारळ उचलायचं आणि फोडायचं आहे असं अजिबात करायचं नाही. चारही गुरुवारी, 4 येवो 5 येवो, जेवढे गुरुवारी आलेले असतील, आता ह्यावेळेस तर 4 गुरुवारी आलेले आहे, तर चारही गुरुवारी तेच नारळ वापरायचं आहे. मी स्वतः तेच नारळ वापरते आणि 4 गुरुवारच्या नंतरच ते आपल्याला फोडायचं आहे आणि त्याच्यानंतर गोड काहीतरी करून खायचं आहे, दुसऱ्या कशात तुम्ही वापरू नका ते. आणि बघा काय करायचं आहे की जे आपल्याला विड्याचं सामानही जे आपण ठेवलेलं आहे सुपारी म्हणून, तेही आपल्याला चारही गुरुवारी तेच सामान आपल्याला वापरायचं आहे. फक्त विड्याची पाने जे तुम्ही घेताल ती नवीन आपल्याला घ्यायची आहे, त्याच्याऐवजी आंब्याचे पाने असतील तर तेही तुम्हाला घेतले तरी चालणार आहे. बाकीचं सामान आपल्याला जशाच्या तसं चारही गुरुवारी वापरायचं आहे, ते टाकून देऊन नवीन नारळ मध्येच फोडायचं नाही मैत्रिणींनो, तसं चालत नाही. आणि हे जे नियम आहेत बघा, हे मी मनाने सांगत नाही, हे आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये आपल्या पोथीमध्ये हे सांगितलेले असतात आणि म्हणून मी तुम्हाला इथे सांगते आहे. तर अशी आपल्याला गुरुवारची साधी सोपी परंतु काही नियम पाळून पूजा करायची आहे आणि उपवास करायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.